नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या पार्टमध्ये आपण बघू शकता, नेक्स्ट पार्टमध्ये तर महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा. मागच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं? महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? 3,07,713 चौरस किलोमीटर. आणि महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 800 किलोमीटर. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आली? 800 किलोमीटर. आणि दक्षिण उत्तर लांबी किती आहे? 720 किलोमीटर. तर महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्र किनारा आहे? तर 720 किलोमीटर. ओके. आणि भारतामध्ये सर्वात मोठं क्षेत्रफळानुसार राज्य कोणतं आहे? तर राजस्थान. 1 नंबर राजस्थान. तर राजस्थानचं क्षेत्रफळ किती आहे? 3,42,239 चौरस किलोमीटर. आणि 2 नंबरला मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशचं क्षेत्रफळ किती आहे? 3,08,346 चौरस किलोमीटर. आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे? 3,07,713 चौरस किलोमीटर. तर भारतामध्ये क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा क्रमांक किती आहे? तर तिसरा क्रमांक आहे. तर भारताच्या क्षेत्रफळाच्या किती टक्के महाराष्ट्राचा व्याप क्षेत्रफळाने व्यापलेला आहे? तर 9.36%. ओके, क्लिअर. जाऊ पुढे. तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदा किती आहेत? तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदा किती आहेत? 34. आणि महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायती किती आहेत? 27,873. आणि पंचायत समित्या 351. नगर परिषदा किती आहेत? 226. आणि महानगरपालिका किती आहेत? हे प्रिंट मिस्टेक झाले आहेत. तर महानगरपालिका किती आहेत? 29 महानगरपालिका आहेत. आणि नगरपंचायती किती आहेत? 13. आणि कटक मंडळी किती आहेत? 7. ओके, हे महाराष्ट्राचा आपण मॅप बघू शकता. हे नॉर्थ महाराष्ट्र आणि हे विदर्भ आणि हे कोकण आणि हे पश्चिम महाराष्ट्र आणि हे मराठवाडा आणि हे विदर्भ. तर महाराष्ट्राच्या कोकण विभागात <clears throat> एक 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 आपण विभाग बघू. तर महाराष्ट्रातले कोकण विभागाचं क्षेत्रफळ किती आहे?
30,746 चौरस किलोमीटर. आणि कोकण विभागाचं मुख्यालय कोणतं आहे? मुंबई. तर कोकणामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात? मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर कोकणामध्ये एकूण किती जिल्हे येतात? 7. कोणकोणते? मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. आणि कोकणामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? कोकणामध्ये एकूण तालुके किती आहेत? 47. नेक्स्ट कोणता विभाग आहे? पुणे विभाग. पुणे विभागाचं क्षेत्रफळ किती आहे? 57,268 चौरस किलोमीटर. आणि पुणे विभागाचं मुख्यालय कुठं आहे? पुणेला. आणि पुणे विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? 5. कोणकोणते जिल्हे आहेत? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. पुढचा विभाग नाशिक विभाग. नाशिक विभागाचं क्षेत्रफळ किती आहे? 57,426. आणि नाशिक विभागाचं मुख्यालय कुठं आहे? नाशिक. तर नाशिक विभागामध्ये एकूण किती तालुके, किती जिल्हे येतात? 5. नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. आणि नाशिक विभागामध्ये किती तालुके आहेत? 47. आणि पुणे विभागामध्ये 58. पुढचा विभाग कोणता? औरंगाबाद. औरंगाबादचं क्षेत्रफळ किती आहे? औरंगाबाद विभागाचं क्षेत्रफळ 64,822 चौरस किलोमीटर. हे चौरस किलोमीटर. औरंगाबाद विभागाचं मुख्यालय कुठं आहे? औरंगाबाद. औरंगाबाद विभागामध्ये किती तालुके, किती जिल्हे येतात? 8. औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड. तर मराठवाडा, औरंगाबादलाच काय म्हणतात? मराठवाडा. औरंगाबाद विभागामध्ये तालुके किती आहेत? 76 तालुके आहेत. हे प्रशासकीय विभाग आहेत. अमरावती विभागाचं क्षेत्रफळ किती आहे? 46,090 चौरस किलोमीटर. आणि अमरावती विभागाचं मुख्यालय कुठं आहे? अमरावती. तरी अमरावती विभागामध्ये जिल्हे किती आहेत? 5. अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम. आणि तालुके किती आहेत? 56. आता बघूया आपण नागपूर विभाग. नागपूर विभागाचे क्षेत्रफळ किती आहे? 51,336 चौरस किलोमीटर. आणि नागपूर विभागाचं मुख्यालय कुठं आहे? नागपूर. नागपूर विभागामध्ये जिल्हे किती येतात? 6. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. आणि तालुके किती येतात? 64. तर <clears throat> आपण <clears throat> ह्या माहितीनुसार आपल्याला हे कळून येते की सर्वात जास्त कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त कोण तालुके आहेत. तर सर्वात जास्त कोणत्या विभागामध्ये तालुक्याची संख्या सर्वात जास्त आहे? तर औरंगाबाद.
सर्वात जास्त तालुके असणारा विभाग कोणता? औरंगाबाद. किती आहेत? 76. आणि नंतर 64 तालुके नागपूर विभाग 64. आणि नंतर पुणे विभाग. पुणे विभागामध्ये किती आहेत? 58. ओके, क्लिअर. जाऊ पुढे. आता बघूया महाराष्ट्रातील जिल्हे व त्यांची निर्मिती. तर महाराष्ट्रात जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? 36. महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? 1 मे 1960. आणि 1 मे 1981 पूर्वी महाराष्ट्रात जिल्ह्यांची एकूण संख्या किती होती? 26 होती. तर महाराष्ट्रात नवीन नंतर 10 जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली. तर महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? 1 मे 1960. तर महाराष्ट्राच्या स्थापनेच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हे किती होते? तर 26 जिल्हे होते. आणि नंतर त्याच्यानंतर 10 जिल्ह्यांची नवीन निर्मिती करण्यात आली. आता महाराष्ट्रात एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे मग? 36. नंबर 1 ला कोणता जिल्हा निर्माण झाला? 1 मे 1981. कोणत्या जिल्ह्यातून? एक मिनिट, एक मिनिट, सॉरी, एक मिनिट. महाराष्ट्रातील धरण आणि त्यांची माहिती. हे ठाणे, ठाणे जिल्ह्यामध्ये कोणते कोणते धरण येतात? भातसा धरण, बरवी, सूर्या, धामणी, सुरवा, सूर्या आणि कवडासे. आणि चंद्रपूरमध्ये पेंच धरण, गोंदियामध्ये इटियाडोह आणि गडचिरोलीमध्ये दिना, कोल्हापूरमध्ये रंकाळा तलाव, उस्मानाबादमध्ये तेरणा धरण. हे कोणतं आहे? कोन्या डॅम. आणि हिंगोलीमध्ये कोणते कोणते धरण येतात? येलदरी धरण, सिद्धेश्वर धरण. सिंधुदुर्गमध्ये तिलारी धरण, देवधर धरण. यवतमाळमध्ये पूस, अरुणावती आणि बेंबळा. मुंबई जिल्ह्यामध्ये मोडक सागर, तानसा धरण. नंदुरबारमध्ये यशवंत तलाव. बीडमध्ये कोणते कोणते येतात? माजलगाव धरण, मांजरा धरण. बुलढाण्यामध्ये खडकपूर्णा धरण, नळगंगा धरण. परभणीमध्ये कोणते कोणते येतात? करपरा धरण, लोअर दुधना धरण, पूर्णा धरण आणि येलदरी धरण. हे येलदरी धरण हे आले. येलदरी धरण हे कुठे येते? परभणीमध्ये. आणि हे विष्णुपुरी धरण हे नांदेड. महाराष्ट्रातील सर्वात मोठे उपसा जलसिंचन प्रकल्प आहेत विष्णुपुरी प्रकल्प. महाराष्ट्रातील सर्वात मोठं उपसा जलसिंचन प्रकल्प आहे. हे झाला रंकाळा तलाव. हे कुठं आला? कोल्हापूर.
ओके, क्लिअर? जाऊ पुढे. आता महाराष्ट्रातील घाटांची माहिती. तर महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते कोणत्या जिल्ह्यातून कोणता घाट जातो, हे घाटाची थोडीफार माहिती बघूया. कोल्हापूर पणजी, कोल्हापूर पणजीमध्ये कोणता घाट येतो? फोंडा घाट. आणि सावंतवाडी बेळगावमध्ये कोणता येतो? आंबोली घाट. कोल्हापूर आणि रत्नागिरीमध्ये कोणता घाट येतो? आंबा घाट. आणि कराड चिपळूणमध्ये कोणता घाट येतो? कुंभार्ली घाट. आणि मुंबई नाशिक, मुंबई नाशिकमध्ये कोणता कोणता? थळ घाट आणि किंवा कसारा घाट, त्यालाच कसारा घाट असे म्हणतात. मुंबई पुणे मुंबईमध्ये बोर घाट, पुणे सातारा खंबाटकी घाट आणि पुणे बारामती दिवा घाट आणि करंजखेड चाळीसगाव महेश घाट. म्हणजे घाटावर एक प्रश्न कंपल्सरी असतोच. MPSC A group A असो, बी असो, सी असो, कंपल्सरी घाटाचा एक प्रश्न असतोच म्हणजे असतोच. जोड्या लावामध्ये विचारतो किंवा सरळ सरळ असं क्वेश्चन पण येऊ शकते. हे झाला आंबोली घाट. आंबोली घाट हे कुठं? सावंतवाडी बेळगाव. ओके, क्लिअर? जाय पुढे. आता हे कन्नड चाळीसगाव, कन्नड चाळीसगाव कुठे? औस्क्रम घाट. कोल्हापूर राजापूर हे अनुस्कुरा घाट. वाई महाबळेश्वर पसरणी घाट. पुणे नाशिक, पुणे नाशिकमध्ये कोणता येते? चंदनपुरी घाट. भोर महाड, भोर महाडमध्ये कोणता येतो? वरंधा घाट. पुणे रायगड भीमाशंकर घाट. कोल्हापूर कुडाळ, कोल्हापूर कुडाळमध्ये कोणता येते? हनुमंते घाट. आणि अहमदनगर कल्याण माळशेज घाट. रत्नागिरी रायगड केळशी घाट. महाबळेश्वर महाड कोणता येतो? पार घाट. आणि पुणे सातारामध्ये कोणता येतो? कात्रजचा घाट. ओके. महाराष्ट्रात हवामानाला कारणीभूत असणारे कोणते कोणते घटक आहेत? तर <clears throat> महाराष्ट्रामध्ये हवामान कसे येते? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तर महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती ही महाराष्ट्राचा हवामान बदलातील महत्त्वाचा घटक ठरतो. अरबी समुद्रामुळे मान्सून वाऱ्यापासून महाराष्ट्राला पाऊस मिळतो, तर सह्याद्री पर्वताने मान्सून अडवला जातो. तर <clears throat> उपसागरातून जे वारे येतात ते आपल्या सह्याद्री पर्वतामुळे काय होते, आपले वारे ते सह्याद्री पर्वताला येऊन अडकतात.
अरबी समुद्रामुळे मान्सून वाऱ्यापासून महाराष्ट्राला पाऊस मिळतो. तर आपल्याला महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोणत्या वाऱ्यापासून? तर मान्सून, नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून मिळतो. त्याचा विस्तार काय आहे? नैऋत्य ईशान्य मोसमी वारे. पूर्वेकडील पठारी प्रदेश घटकांचा प्रभाव महाराष्ट्राच्या हवामानावर होत असतो. तर महाराष्ट्रातील ऋतूंची निर्मिती, ऋतूंची माहिती. उन्हाळ्यामध्ये काय काय उन्हाळा कोणत्या कोणत्या महिन्यामध्ये येतो? मार्च ते मे. पावसाळा जून ते सप्टेंबर आणि हिवाळा ऑक्टोबर फेब्रुवारी. आता तर यावर्षी तर असं झालं की पावसाळा कधी आहे, उन्हाळा कधी आहे आणि हिवाळा कधी आहे. आता जून पासून ते पार नोव्हेंबर पर्यंत पाऊस चालूच आहे. पाऊस काय बंद व्हायची काय दिसतच नाही. तर उन्हाळ्यात परिस्थिती काय असते? महाराष्ट्रात उन्हाळ्यात परिस्थिती काय असते? तर महाराष्ट्राचे भौगोलिक स्थान कसं आहे? 16 <clears throat> degree ते 22 डिग्री दरम्यान असल्याने उन्हाळ्यात तापमान वाढत जाते. कोकण किनारपट्टी अरबी समुद्राच्या सानिध्यामुळे खारे वारे, मतले वारे यांचा फायदा होतो. तर महाराष्ट्र मराठवाडा, विदर्भ खंडात प्रदेश येत असल्याने त्यांना सागरी वाऱ्यांचा फायदा मिळत नाही. तर महाराष्ट्रामध्ये एप्रिल मे महिन्यामध्ये कोणता पाऊस पडतो? आंबेसरी पाऊस. तर महाराष्ट्राचे तापमान, कोकणचे तापमान कसं आहे? 30 डिग्री ते 33 डिग्री. पुणे सोलापूर 37 अंश ते 41 अंश. नागपूर अमरावती 42च्या पुढे, म्हणजे खूप जास्त आहे. खानदेश आणि विदर्भात 48च्या जवळपास. ओके, नेक्स्ट स्लाइड बघूया. हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. महाराष्ट्रातील खनिजावर पण प्रश्न येऊ शकतो. महाराष्ट्रात कोठे कोठे कोणते खनिज मिळते? तर मॅग्नीज कुठे मिळते? भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग. लोह खनिज चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि सिंधुदुर्ग. बॉक्साईट कुठे कुठे मिळतो? कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सांगली व सातारा. आणि क्रोमाइट भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. चुनखडी कुठे कुठे मिळते? यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, नांदेड, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सातारा. डोलोमाइट यवतमाळ, रत्नागिरी, गडचिरोली, नागपूर आणि चंद्रपूर. कायनाईट भंडारा आणि गोंदिया. सिलिकामय वाळू सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. जांभा कोकण, पूर्व विदर्भ, कोल्हापूर आणि सातारा. हे बघू शकता आपण मिनरल्स इन महाराष्ट्र हे आपण बघू शकता.
आता सह्याद्री पर्वतरांगाबद्दल माहिती. आता महाराष्ट्रामध्ये <clears throat> जे नैऋत्य मोसमी वारे जे येतात ते सह्याद्री पर्वताला अडकल्यामुळे काय होते? पावसाचे थोडे होते. तर भारताच्या पश्चिम किनारपट्टी सह्याद्री पर्वतरांग समांतर आहे. तर सह्याद्री पर्वताची सलगता कोणत्या खिंडीमुळे नष्ट झाली? तर पालघाटची खिंड येते. हे झालं अरेबियन सी, इकडे हे झालं, हे अरेबियन, हे झालं अरेबियन सी आणि हे झालं सह्याद्री पर्वत. इथं आलं छत्तीसगड, इथं आलं मध्य प्रदेश, इथं आलं गोवा आणि कर्नाटक, इथं आलं तेलंगणा, हे आंध्र प्रदेश. ओके, तर <clears throat> भारताची पश्चिम किनारपट्टी समांतर काय आहे? हे सह्याद्री पर्वत. उत्तरेस कोणता आहे? सातमाळा डोंगर, म्हणजे ह्याच्या उत्तरेस सातमाळा डोंगर, त्याच्यावर कोणतं येते? सातपुडा पर्वत, त्याच्यावर विंध्य पर्वत. ओके, दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे. उत्तरेस सातमाळापासून तरी हे कन्याकुमारीपर्यंत काय पसरले आहे ते सह्याद्री पर्वत. ओके, लांबी सुमारे सह्याद्री पर्वताची लांबी किती आहे? 1600 किलोमीटर. त्यापैकी महाराष्ट्रात किती आहे? फक्त 720 किलोमीटर आहे. म्हणजे भारतामध्ये एकूण सह्याद्री पर्वत किती आहे? पश्चिम किनारपट्टी 1600 किलोमीटर आणि त्यापैकी महाराष्ट्रात किती आहे? 720 किलोमीटर. म्हणजे <clears throat> महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्र किनारा आहे? 720. आणि सह्याद्री पर्वत पण महाराष्ट्रामध्ये किती आहे? 720. 720 <clears throat> लांबीचा आहे सह्याद्री पर्वत. यास पश्चिम घाट असे म्हणतात. त्याची उंची किती आहे? 915 ते 1220 मीटर आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची उंची उत्तरेकडे काय करते? उत्तरेकडे वाढत जाते, तर दक्षिणेकडे काय होते? कमी कमी, म्हणजे निमुळती होत जाते, अशी त्रिकोणासारखं असं निमुळती होत जाते. तर दक्षिणेकडे काय होते? कमी कमी होत जाते. सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावलेल्या नद्या. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर जवळ गोदावरीचा उगम होतो. तर गोदावरी महाराष्ट्रातील प्रमुख नदी आहे. गोदावरीला भारताची दक्षिण गंगा असे म्हणतात, म्हणजे महाराष्ट्राची दक्षिण गंगा. म्हणजे गंगा नदीच्या नंतर कोणती महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी नदी असणारी कोणती आहे? गोदावरी. तर गोदावरी नदीच्या उगमाच्या दक्षिणेस 100 किलोमीटर अंतरावर आहे भीमाशंकर येथे भीमा नदीचा उगम होतो. भीमा नदीच्या दक्षिणेस महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचा उगम आहे. तसेच कोयना नदी येथूनच उगम होते. शंभू महादेव डोंगरांग रायरेश्वरापासून शिंगणापूर पर्यंत पसरलेल्या रांगेला काय म्हणतात? शंभू महादेव डोंगररांग. भीमा व कृष्णा या नद्यांची खोरी वेगवेगळी झालेली आहे. महाराष्ट्रात पठारावरील <clears throat> या शंभू महादेव डोंगररांगामुळे कोणत्या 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 नदीचे पात्र अलग झाले? तर भीमा आणि कृष्णा.
महाराष्ट्र पठाराच्या दक्षिणेकडे सर्वात डोंगर भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेस कोणता आहे? शंभू महादेव डोंगररांग आहे. तर शंभू महादेव डोंगररांगा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे? हा डोंगररांगा सातारा व सांगली जिल्ह्यातून पुढे कर्नाटकात जातात. इथून सातारा व सांगलीमधून, हे सांगली आणि हे सातारा मधून काय होते, इकडे कर्नाटकमध्ये जातात. ओके, क्लिअर? काय डाऊट आहे का? ओके, हे झाला महाराष्ट्राचा मॅप. आता <clears throat> महाराष्ट्रातील डोंगर व त्यांचे जिल्ह्याची ठिकाणे. अस्तंबा डोंगर कुठं आला? नंदुरबार. गाळणा डोंगर धुळे. अजिंठा डोंगर औरंगाबाद. वेरूळ डोंगर औरंगाबाद. हिंगोली डोंगर हिंगोली. मुदखेडचे डोंगर हे झालं नांदेड. गरमसूर डोंगर.